आज आम्हाला घरातल्या घरगुती वनरायाचं विसर्जन आमच्या प्रथेप्रमाणे गौरी विसर्जनाच्या दिवशी होत असते आज त्याप्रमाणे गौरींचं दुपारी विसर्जन झाल्यावर आता गणरायाचं विसर्जन झालेलं आहे मोठ्या भक्तिभावानं आमच्या सगळ्या परिवारानं हा गणेशोत्सव साजरा केला मी सुरुवातीच्या दिवशीसुद्धा आपल्याला सांगितलं होतं की हा उत्सव आमच्या पारंपरिक पद्धतीनं आम्ही साजरा करत असतो गणरायाचं आगमन ज्या दिवशी झालं त्या दिवशीपासून ते आज विसर्जन होईपर्यंत वेगळेवेगळे धार्मिक कार्यक्रम घरामध्ये आम्ही आयोजित करतो ते संपन्न झाले आणि पुढच्या वर्षी गणरायानं लवकर यावं आणि गणरायाचं कृपा कृपाछत्र महाराष्ट्र राज्यावर असंच राहावं अशी गणराया चरणी गणरायाला निरोप देताना आम्ही सगळ्यांनी प्रार्थना केली आता या गणरायाच्या आगे आगमन करून विसर्जनाच्या अनुषंगाने काही क्रीडा या त्यांनी पाहायला मिळतो त्यांनी गणेश मंडळांची इच्छा जी आहे ती मिरवणूक रात्री उशिरापर्यंत परवानगी मिळावी किंवा लेझर शो करावी याबाबत कसं करू शकतो बाबतीत माननीय न्यायालयाच्या न्यायालयाचे जे आदेश आहेत त्या आदेशाचं पालन करणं ही प्रशासनाची शंभर टक्के जबाबदारी आहे सरकारचं ते कर्तव्य आहे राज्य शासनानं आत्ताच्या आजपासूनचे पुढचे चार पाच दिवस बारा वाजेपर्यंत वाद्य वाजवायला परवानगी दिली वेळ वाढवून दिली देखावे दाखव देखावे फुले ठेवायला आणि डॉल्बीला ह्याला कुठेही मनाई नाही जो आवाजाची मर्यादा डेसिबलची मर्यादा ही माननीय न्यायालयानं घालून दिलेली आहे त्या मर्यादेत राहून डॉल्बी वाजवायला कुठेही मनाई नाही आणि आजपासून तर बारा वाजेपर्यंत आपण परवानगी दिलेली आहे त्यामुळं अशा पद्धतीनं न्यायालयाचा सुद्धा अवमान होता उपयोगाचा नाही आणि प्रशासनाला सुद्धा सर्व मंडळांनी सहकार्य केलं पाहिजे प्रशासन ज्या ज्या ठिकाणी कायद्याच्या चौकटीत राहून मंडळाला जिथं सवलती द्यायच्या तिथं नक्की प्रशासन मंडळाला सवलती देते साहेब आपण उदयनराजेशी चर्चा करणार होता नाही असं नाही मी तरी म्हटलं प्रेसमध्ये बोलला होता की आपण अवगत केलं जाईल माझे शब्द तुम्ही बघा प्रेसमधले माझ्या अख्ख्या प्रेसमध्ये मी चर्चा करेन असं कुठं बोललो नव्हतं जे कोर्टाचे डायरेक्शन्स आहेत जी नियमावली आहे आणि जी सवलत पाच दिवस दिलेली आहे या सगळ्या बाबतीतली माहिती ही माननीय खासदार उदयनराजे भोसलेंना अवगत केली जाईल असं मी म्हटलं होतं आणि पोलीस प्रशासनाने तशी माहिती त्यांना अवगत करून दिलेली आहे शिंदे गटाच्या काही कार्यकर्त्यांचा अशा आरोप होतो की ते कुठल्याही कार्यक्रमात येत नाहीत काय येत नाही ह्याच्यात दोन्ही गटात वाद सुरू झाला असं वाटतं मी काल बोललो नाही ह्याच्यावर बघा अशा काही गोष्टी असतात आग्रही भूमिका आमचे पदाधिकारी सगळ्याच पक्षांचे पदाधिकारी आग्रही भूमिका घेत असतात पण शेवटी यातनं समन्वयातनं थोडं समजून उमजून यातनं मार्ग काढावा लागतो अशा गोष्टी घडणं योग्य नाही पण तरीसुद्धा मी परवाच म्हटलं की आता गणेशोत्सव झाल्यानंतर जी केंद्रीय म्हणजे आमची राज्यस्तरीय समन्वय समिती आहे महायुतीची ती समन्वय समिती एकत्र बसेल आम्ही चर्चा करू आणि आमच्या सगळ्याच आजी माजी पदाधिकाऱ्यांना आपल्याला महायुती म्हणून पुढे जायचंय या अनुषंगाने आम्ही साधक बाधक चर्चा करून इथून पुढे अशी प्रसंग उद्भवणार नाही याची सर्वच घटक पक्ष आम्ही काळजी साहेब प्रश्न आहे पालघर जिल्ह्यात घटना घडलेली आहे पण आता घटना वारंवार घडत आलेला आहे काय झालं कधी घडलाय प्रकार काल परवा झाले मला माहित नाही या पालघरबादली ना नेमकी वस्तुस्थिती काय आहे याची माहिती घेतल्यावर नेमकी काय वस्तुस्थिती ती जाणून घेऊ परंतु महिलांवरच्या अत्याचारांच्या संदर्भामध्ये कठोर भूमिका पहिल्यापासूनच या महायुतीच्या सरकारने घेतलेली आहे आणि कुठेही अशी छेडछाडीचा प्रकार असेल बघित असेल आपण आता सातारा जिल्ह्यातलं पाहिलं तर सिव्हिल कोर्ट म्हणजे साध्या वेशातले पोलीस महिला पुरुष कर्मचारी सतत गणपती सुरू झाल्यापासून गस्तीवरती आहेत पेट्रोलिंगचं प्रमाण आपण वाढवलं आहे काही लोकांना आपण गणेशोत्सव कालापुरतं जिल्ह्यातनं तडेफार केलेला आहे काही लोकांवर प्रतिबंधात्मक त्यांची बॉन्ड घेतलेले आहेत त्यामुळे सगळ्या बाजूनं पोलीस प्रशासन कडक कारवाई करते महिलांवरती मुलींवरती आत्म्याच्यात कुठेही सहन केले जाणार नाही